सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्री सुनील शेळके यांच्या प्रचारार्थ देऊळघाट येथे भव्य जनसंवाद रॅली पार पडली. या प्रचार रॅलीला गावकऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले. देऊळघाटच्या इतिहासात पहिल्यांदा सर्व लोक गट तट आपसी मतभेद सोडून स्वयंस्फूर्तीने जयश्रीताईच्या प्रचारासाठी आले. देऊळघाटची एकही गल्ली आणि रस्ता शिल्लक नव्हता की ज्यावर जनता नसेल. रॅलीचे रूपांतर नंतर मोठ्या सभेत झाले. या सभेत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि इतर घटक पक्षाच्या नेत्यांनी येथील मतदारांना जयश्रीताई यांना निवडून आणण्याकरिता आवाहन केले. त्यामागील पाच वर्षात आपण जे भोगले ते वेगळं सांगण्याची गरज नाही. ज्या असंविधानिक पद्धतीने इथल्या लोकप्रतिनिधींनी मतदारसंघात काम केले त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे. शाळा, रस्ते, पाणी पुरवठा आणि शेत रस्ते या आपल्या मूलभूत सुविधा नक्कीच येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण केल्या जातील, असे आश्वासन यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी उपस्थित मतदारांना दिले. यावेळी सर्व सन्माननीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.